हाय हॅलो नमस्कार, मी पूनम नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे अमावस्या, गुरुपुष्यामृत योग आणि दीपपूजन. दीपपूजन अमावस्या पण आहे. तर माझा दिवस आज कसा गेला, काय गेला, मी काही तुमच्याशी शेअर केलेलं नाही आहे. श्रीशा इथं ओरडतीये, तिचा आवाज येत असेल तुम्हाला. तर मी काहीच तुम तुमच्याशी हे केलं नाही आहे, काय केलं मी आज दिवसभर काय नाही ते काहीच तुमच्याशी कनेक्ट नाही नाही राहिली. तर मी आज दिवसभर भरपूर काही केलं. घरातील स्वच्छता पण केली, हा फरशी पुसली, हळद मीठ टाकून, गोमूत्र टाकून फरशी, उंबऱ्याला हळदीचं लेपन, हळदी उंबरट्याची पूजा, घरातली पूजा, सगळं काही व्यवस्थित पार पाडलं. आणि आपल्याला संध्याकाळी आता हे पण करायचं आहे, काही उपाय असतात ते आमुषाला आपण करत असतो उपाय, ते पण करायचे ते. तर मी दीपपू दीपपूजन पण केलेलं आहे. मी तुमच्याशी ते शेअर करणार आहे, मी कशी पूजा केली आहे ते ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बघूया मी कशी पूजा केली आणि काय काय उपाय केले ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी आता माझी पूजा झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते मी कशी पूजा केली आहे, काय केली आहे, कोणते उपाय केले आहेत आज अमावस्याचे आणि दीपपूजनासाठी कोणते उपाय मी केले आहेत ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर इथं ना मी अशी पूजा मांडून घेतलेली आहे. माझ्याकडे जे दिवे अवेलेबल आहेत तेवढ्या माझ्या मी ते स्वच्छ घासून घेतले आणि त्याची वाती पण नवीन टाकल्या, सगळं काही तिळाचं ते, आणि महत्त्वाचं म्हणजे मी तिळाचं तेल वापरलेलं आहे. तर ते तुम्ही तूप वापरू शकता, कुठलंही तेल असेल तरी चा म्हणजे आपल्याला घरात जे अवेलेबल आहे ते तुम्ही वापरू शकता. तर मी इथं पाच दिवे लावून घेतलेले आहेत. तर आपल्या लक्ष्मी प्राप्तीसाठी ह्या ह्या दिव्यामध्ये मी एक रुपयाचा कॉईन टाकलेला आहे आणि ह्या दिव्यामध्ये दोन लवंगा टाकलेल्या आहेत. ह्या दिव्यामध्ये थोडीशी दालचिनी टाकलेली आहे, ह्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ तीळ टाकलेले आहेत आणि ह्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकलेली आहे. आणि मी ना असे सात दिवे केलेले आहेत. ह्या सात दिव्यांनी ह्या दिव्यांचं औक्षण करून घ्यायचं, नंतर आपल्या बाळाचं किंवा आपल्या मुलांचं ह्या सात दिव्यांनी, कणकेच्या दिव्यांनी औक्षण करून घ्यायचं. तर मी अशा पद्धतीने पूजा केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, धूप हे सगळं मी हे करून घेतलेलं आहे. आणि आता एक उपाय असा करायचा आहे, सात कापराच्या वड्या घ्यायच्यात, सात लवंगा घ्यायच्या, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आणि हळद घ्यायची आणि तुरटी तुमच्याकडे अवेलेबल असेल तर घ्या, माझ्याकडे नव्हती म्हणून मी काही घेतलेली नाही आहे. तर हे सगळं आपल्याला एका भांड्यात घेऊन कापराबरोबर ते जाळून आपल्या पूर्ण घरात फिरवायचं आहे. तर त्याने आपल्या घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा, कर्मीबाधा, नज नजरदोष असे काही दोष असतील तर ते नाहीसे होतात. आपण करत राहायचं, आपल्या म्हणजे आपण जे काही करतोय त्याच्यावर विश्वास ठेवायचा आणि समाधानी राहायचं. म्हणजे माझं तर असंच असतं, मी असंच करते प्रत्येक आमुषाला किंवा मध्ये आधी पण काही छोटे मोठे तोडगे उपाय मी करत असते. तर मी तुम्हाला दाखवते आता परत एकदा माझी पूर्ण देवपूजा कशी झालेली आहे.
तर इथं तुम्ही बघू शकता आता मी माझं मंदिर कसं सजवलेलं आहे. अशी देवपूजा केलेली आहे. स्वामी समर्थ महाराज की जय. इथे ना मी आता कणकेचे सात दिवे बनवले होते आणि माझी आता देवघरातली पूजा झाली होती आणि आम्ही आता हॉस्पिटलमध्ये पण जाणार होतो. तर इथं मी श्रीशाचं औक्षण करून घेत आहे. सात दिव्यांनी बाळांचं किंवा आपल्या लहान असो किंवा मोठे असो त्यांचं आपल्या मुलांचं आपण त्या दिव्यांनी औक्षण करायचं असतं. तर मी इथं औक्षण करून घेतलेलं आहे. तर आता इथं ना माझं सगळं देवपूजेचं आवरलेलं आहे. श्री मी श्रीशाचं औक्षणसुद्धा करून घेतलेलं आहे. आज लहान बाळांचं किंवा लहानच नाही पण मोठ्यांचंसुद्धा आपल्या मुलांचं आपण कणकेचे दिवे करायचे असतात आणि त्यांनी औक्षण करायचं असतं, तर ते सुद्धा मी आता इथं करून घेतलेलं आहे. आणि अजून स्वयंपाक पण निम्मा झालेला आहे, चपात्या बाकी आहेत, चपात्या आल्यानंतर करणार आहे. तर आम्ही चाललेलो आहोत आज गुरुपुष्य गुरुपुष्यामृत योग आहे, तर श्रीशाला सुवर्णपाशनचा डोस द्यायचा आहे. तर तो आता आहे दवाखान्यात, तो आम्ही द्यायला निघालेलो आहोत. चल भेटूया लवकरच.
नाही ना पिल्लू? थंडी वाजते का तुला? हा, नाटकं नको करू, सॉरी. हा.
काय करते पूनम?
तर आम्ही आता हॉस्पिटलमधून आलेलो आहोत आणि आता श्रीशाला सुवर्णप्राशनचा डोस पण दिला आणि तिथं आम्ही डॉक्टरांशी व्हिजिट केली.
श्री
तर डॉक्टरांनी तिला आहे ना एक इंजेक्शन पण दिलं. तर तिचं ते राहिलं होतं, अठरा तारखेचंच इंजेक्शन होतं, पण ते बोलले आज दिलं तरी चालेल. मग आम्ही ते पण दिलं. आता घरी आलो आहे, आता मी स्वयंपाक करते. बाकी थोडंसं अर्धं करून गेलते, आता चपात्या शिल्लक आहेत, फक्त चपात्या करते. मग आता चपात्या करायच्या, जेवायचं आणि झोपायचं. श्रीशा अजून जागीच आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.